नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. लक्ष्मी निवास मालिकेच्या सेटवर मी आली आहे. निमित्त आहे शंभर एपिसोड पूर्ण केले आहेत मालिकेने आणि माझ्यासोबत आहे भावना आणि सिद्धू. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात?
मस्त, thank you so much.
मस्त, first class.
शंभर एपिसोड पूर्ण झाले. अक्षय, पहिल्या लॉन्चला आपण भेटलो होतो आणि गप्पा मारल्या होत्या. कसा होता हा प्रवास आणि तुझ्यासाठी, तू मधून जरी आला असला तरी एकंदरीत दोघांसाठी कसा होता हा प्रवास?
ॲक्च्युली सुरुवातीपासूनच कुणाल आहे आणि अ, पहिल म्हणजे शंभराव्या एपिसोडच्या आता म्हणजे शंभर झाल्यानंतर आपण जरी भेटत असलो तरी पहिला एपिसोड जेव्हा सुरू होत होता तेव्हाच कुठेतरी असं वाटत होतं की आपल्याला खूप मोठा टप्पा पार करायचा आहे. तर त्यातला आत्ता एक छोटा टप्पा आम्ही पार केला आहे शंभर एपिसोड्सचा. आणि जास्त भारी यासाठी वाटतंय की एक तासाची महामालिका असताना शंभर एपिसोड्स करणं हे आमच्यासाठी खूप अ, मोठी गोष्ट आहे आणि सगळ्यांसाठीच, चॅनल असेल, प्रोडक्शन असेल, आम्ही कलाकार असू, टेक्निशियन्स, आम्हाला सगळ्यांना हा नवीन प्रयोग होता. त्यामुळे त्या एका प्रयोगाचे शंभर भाग पूर्ण होणं हे आमच्यासाठी खूप अ, खूप आनंददायी आहे.
ऑफकोर्स खूपच एक्सायटिंग होतं आणि अ, खूप चॅलेंजिंग होतं, जसं अक्षया बोलली की not just for actors but production लेवलला, कारण अ, या मालिकेचे जे सिक्वेन्सेस होते ते खूप ट्रिकी होते, कारण काय काय आणि खूप कॅरेक्टर्स असल्यामुळे प्रत्येकाची गोष्ट लक्षात ठेवून सगळ्यांना, किंवा डिरेक्टर्स असतील आमचे किंवा रायटर्स असतील किंवा ऑफकोर्स चॅनल, सगळ्यांना ते धरून त्यांचे वेगवेगळे सिक्वेन्स शूट करणं हे इतकं सोपं नव्हतं. सो चॅलेंजिंग पण होतं आणि ऑफकोर्स एक्सायटिंग पण होतं. खूप मजा आली.
येस. भावना आणि सिद्धूचं नातं हळूहळू फुलतंय मालिकेत, पण अक्षया आणि कुणालची मैत्री कशी झाली, पहिली ओळख कशी होती, आज आम्हाला ऐकायला आवडेल खरं तर.
अ, पहिली ओळख आम्ही ऑडिशनला पहिल्यांदा भेटलो.
जेव्हा मला खूप प्रचंड घाम आला होता, जसा आत्ता येतोय
<laughs> घाम घाम हा आहे पहिल्यापासून आत्तापर्यंत.
ॲक्च्युली असं.
घाम हे खूप कॉमन आहे, बाकी खूप गोष्टी बदलल्या. <laughs> पण आम्ही त्या दिवशी भेटलो होतो जेव्हा लुक टेस्ट होती. अ, तर त्यावेळेला अ, कळलं मला की कुणाल शुक्ल करतोय बाबा हे कॅरेक्टर. सो ती पहिली भेट आणि आजची भेट याच्यात खूप तफावत आहे ऑफकोर्स, कारण तेव्हा अगदीच पहिल्यांदा बघितलं होतं आम्ही एकमेकांना आणि तेव्हापासून अ, एकत्र कामाला सुरुवात केली ते शंभर एपिसोड्सचा प्रवास.
हम्म.
अ, खूप मजा आली एकमेकांबरोबर काम करताना.
पहिली ओळख तेच, जसं बोललेलं, मग ऑडिशन होता आणि ॲक्च्युली पहिल्या भेटीत आम्ही फार बोललो नव्हतो. अक्षय एवढाच बोललेली, तुला खूप घाम येतो रे, <laughs> एवढाच बोललेली. त्याच्यानंतर अ, मग आम्ही हळूहळू एकत्र सीन्स करायला लागलो, मग तशी तशी हळूहळू फ्रेंडशिप वाढायला लागली.
पण एक असतं ना की अ, पहिल्या ओळखीमध्ये आपण एखाद्या व्यक्तीला एक वेगळ्या पद्धतीने पाहतो आणि नंतर जेव्हा सोबत काम करू लागतो तेव्हा एक वेगळी ओळख किंवा एक छान मैत्री होते.
हां.
असं काही घडलं होतं की पहिल्यांदा वेगळा विचार केला होता पण?
नाही, अक्ष अक्षता मला जव अ- जवळपास इंग्लिश इंग्लिशच समजते बरेचदा.
हा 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 हे हे खरंय की कुणाल मराठी बोलत असेल ह्यावरही माझा विश्वास नव्हता, कारण त्याचा अपिअरन्स म्हणजे कुणालचा, आता तो शूटला येतो आणि सिद्धू प्ले करतो तेव्हा तसं नाही वाटत, पण अ, कुणालला असं बाहेर कुठे तुम्ही भेटला तर तुम्हाला असं वाटेल की कॉस्मो एकदम एक मुलगा आहे, असा एकदम सबर्ब्समध्ये राहतो आणि असं एकदम वेगळंच काहीतरी की हा हा असं नॉर्मल बोलतच नसेल, त्याचं काहीतरी एक वेगळंच जग असेल असं वाटत होतं.
<laughs> हां.
पण तो मला आठवण करून देतो, पार्ल्याचा आहे हा मी, मला मी मराठी आहे हा.
अजूनही तिला एकदा आठवतंय मला, तुला रे ह्याच्यात खवा खूप असतो, तर मग ती अशी, तुला खवा हा शब्द माहिती आहे? मला रे हो अरे एवढं नाही.
हा म्हणजे मला असं वाटायचं की एवढं मराठी अ, पण त्याच्यात कदाचित नसेल, पण तो कधी कधी जाणीव करून देतो की मराठी आहे मी.
हम्म, आहे आहे. <laughs>